नमस्कार सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत मी रेखा बेगडे लायन्स क्लब स्टेप्स फाउंडेशन व गुरुकुल फाउंडेशन तर्फे यशस्वी भव मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न दहावीची परीक्षा ही एकूणच आयुष्यात अत्यंत महत्त्वाची पुढील आयुष्याची दिशा ठरवणारी आणि यशाची पायाभरणी करणारे आहे आपण कुठे कमी पडतोय प्रत्येक विषयात कोणत्या प्रश्नात गुण कमी झाले आहेत कुठली गोष्ट व्यवस्थित जमलेली नाही याचे निरीक्षण करून शिक्षकांकडून निरसन करून घ्या दुपारच्या वेळेत परीक्षा असल्याने दुपारी झोपायची सवय असलेल्याने ती आताच बंद करा म्हणजे परीक्षा कालावधीत दुपारी झोप येऊन त्याचा परीक्षेवर परिणाम होणार नाही याबरोबरच आतापासूनच आपण परीक्षेमध्ये जो पेन पेन्सिल वापरणार आहात त्याने लिहायचा सराव करा म्हणजे पेपर लिहायला सोपेपणा येईल किमान दोन तीन तास एका जागेवरून न हलण्याची सवय लावा असा कानमंत्र प्रसिद्ध उद्योजक व इंद्रायणी विद्या मंदिर अध्यक्ष रामदास साकडे यांनी विद्यार्थ्यांना दिला लायन्स क्लब ऑफ पुणे इनोव्हेशन स्टेप्स फाउंडेशन व गुरुकुल फाउंडेशन यांच्या संयुक्तपणे गदी माडगुळकर नाट्यगृह आकुर्डी येथे तणावविरहित दहावी बोर्डाच्या परीक्षेला विद्यार्थ्यांनी कसे सामोरे जावे या हेतूने यशस्वी भव या मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी विद्यार्थ्यांशी हितगुज करताना रामदास काकडे बोलत होते यावेळी लायन्स इंटरनॅशनलचे डिस्ट्रिक्ट्स बत्तीस चौतीस डी दोनचे उपप्रांतपाल लायन राजेश अग्रवाल स्टेप्स फाउंडेशनचे संस्थापक प्राध्यापक संदेश मुखेडकर गुरुकुल फाउंडेशनचे संस्थापिका नीलम कौशल ज्येष्ठ उद्योजक शरदचंद्र धारूरकर सहसंचालक स्टेप्स अकॅडमी प्राध्यापिका संजीवनी डिमळे ज्ञानसागर इंग्लिश मिडियम स्कूलचे संस्थापक प्रदीप रॉय लायन्स इनोव्हेशन क्लबचे प्रेसिडेंट लायन गोपाळ बिरारी प्राध्यापिका भक्ती मुखेडकर आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते डॉक्टर संतोष पाचपुते प्राध्यापक मनोज चौधरी डॉक्टर शोभना पवार प्राध्यापिका स्वाती विठुळे प्राध्यापिका नीलम कौशल प्राध्यापक ओमप्रकाश मोरे प्राध्यापक संदेश मुखेडकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले या मार्गदर्शन सत्राचे अध्यक्ष संस्थापक डॉल्फिन प्री स्कूल लायन संदीप पोलकम होते यावेळी विजय शिनकर सचिव किशोरी हरणे खजिनदार एकनाथ चौधरी प्राध्यापिका अश्विन गुडसुरकर प्राध्यापिका दीपाली नारगुंडे प्राध्यापिका सविता बिभुते प्राध्यापक संदीप मोरे यावेळेस उपस्थित होते राजेश अग्रवाल यांनी लायन्स क्लबच्या विविध उपक्रमांबद्दल माहिती दिली तसेच विद्यार्थ्यांनी परीक्षेचा ताण न घेता मोकळ्या मनाने परीक्षेला जाण्याचे आवाहन केले गोपाळ बिरारी म्हणाले की आज तुम्ही कुंभाराचे मडके आहात ते पक्के होत आहे त्यातीलच दहावीचा टप्पा आहे या परीक्षा कालावधीत जेवढी मेहनत कराल तेवढे मोठे यश मिळेल संदेश मुखेडकर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना सांगितले की आपण वर्षभर अभ्यासाची चांगली तयारी केली आहे त्यामुळे येत्या पंधरा दिवसांमध्ये त्या अभ्यासाची उजळणी करणे आवश्यक आहे त्या दृष्टीने एकाग्र होऊन अभ्यास करा यश तुमचेच आहे प्राध्यापिका नीलम कौशल म्हणाल्या दहावीची संधी एवढीच आहे त्यामुळे मन लावून ओतून अभ्यास करा भले आपली परिस्थिती कशी असो त्याचा बाऊ करू नका सूत्रसंचालन मोर्या अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक नितीन साळी यांनी केले आहे आणि हे काम अतिशय महत्वाचं असं काम आहे आज ही जी मुलं आहेत पंधरा सोळा वर्षाची जी मुलं आहे आणि येता दहावी तुम्ही तुमचं बालपण हे यशस्वी करून अवस्थेकडे तुम्ही वाटचाल करताय आणि ही वाटचाल करत असताना बुद्धिमत्तेची शरीराची हे वेगळ्या प्रकारची वाढ होत असते आणि खऱ्या अर्थानं एक पुढे जाण्याचं जे पाऊल असत आणि ते पहिलं पाऊल यशस्वी करायचं असेल तर दहावी हे अतिशय चांगल्या मार्गाने हे उत्तीर्ण होणं अतिशय गरजेचं असत त्याच्यानंतरच्या मग व्यवसाय तिकडे जाणारे सगळ्या वर्टात जे असेल आता दहावी नंतर आहेत दहावी पर्यंत सगळ्यांना सारखा अभ्यासक्रम असतो आणि हा अभ्यासक्रम असताना त्यानंतर मग आर्ट असेल कॉमर्स असेल सायन्स असेल बी असेल एखादे खूप अभ्यासक्रम त्यामध्ये शंभर अभ्यासक्रम त्याच्यामध्ये आणि हे अभ्यासक्रम निवडताना आजच तुम्ही थोडस मी एक दोन वाक्य म्हणजे वापरली होती की एक शरीर शरीरामध्ये आणि मानसिकतेमध्ये होत असलेले बदल एक अंगामध्ये येत असलेली र आणि दुसरीकडे अभ्यास अशा दोन टोकांवरती तुम्ही उभे असता आणि ही दोन टोक अशी असतात की एक खेळूस वाटत एकीकडं अभ्यास करणं गरजेचं असतं दुसरीकडे अंगामध्ये एक आलेली अंगा असते हे सगळं करताना तुम्हाला अर्जून व्हायचं असत तुम्हाला तुमचं ध्येय हे फिक्स करायचं असत फिक्स करून तुम्हाला फक्त त्या पक्षाचा दिसला हे अतिशय महत्वाचं असत विद्यार्थी मित्रांनो आज सुदैवाने तुमच्या ह्या युगामध्ये आज अतिशय चांगले मार्गदर्शन देणारी मंडळी तुम्हाला संजय संजयसारखा गुरु या ठिकाणी तुम्हाला भेटला लगायसारखी मंडळी आज सगळी समोर बसलेली व्यासपीठावर बसलेली आज दिग्गज मंडळी ही तुमच्यासाठी उपस्थित आहे त्याचबरोबर आय एस एम पी घेणाऱ्या मॅडम या ठिकाणी बसलेल्या आहेत संजीवनी डुंबेसारखी एक धडपडी कार्यकर्ती या ठिकाणी बसलेली आहे या ठिकाणी अभ्यास करताना दोन तीन गोष्टी आवर्जून असतात की तुमचं तुमचं वेळापत्रक आजपासून हे तुम्हाला पाळायला पाहिजे मी इतक्या वाजता हो उठेल इतक्या वाजता झोपेल मी आज हा विषयाचा अभ्यास करेल हा विषय ह्या ह्या पद्धतीने अभ्यास करेल वर्गामध्ये नीट लक्ष देईल आणि हे करताना आजच लक्षात ठेवा की तुमची परीक्षा उद्या आहे त्या तयारीने आजपासून जर तुम्ही सुरुवात केली तिथे लिखाण असेल बाकी असेल सगळं हे आजपासून सुरुवात केली एखादा प्रयोग जर शाळेत चालू असायच तर त्या प्रयोगात जीव ओचून जर काम केलं तर परीक्षा तुम्हाला आवडत एक दो दो दोन गोष्टी परीक्षेचा काल टायमिंग असतो ते अकरा ते दोन दहा ते काय असेल तो दोन तीन तास असेल किंवा बारा वाजता असतो थो। तो, तो थोड त्या वेळेत बऱ्याच विद्यार्थ्यांना शाळा सुटलेली झोपायची सवय असते तर समजा अकरा वाजता शक्यतो दहा वाजता परीक्षा असते नऊ वाजता परीक्षा काय होत नाही दहा ते एक असते बारा ते तीन असते ह्या कालावधीमध्ये आज वाचन झोपायचं बंद करा आता ती सवय जर तुम्हाला लागली तर भर बरोबर पेपर चालू असते आणि तुम्हाला डोकली यायला चालू होते तर ती सवय थोडीशी तुम्ही जी परीक्षेचा कालावधी असतो त्या कालावधीमध्ये कसे फ्रेश राहत हा आवर्जून त्या बाबतीतला विचार करा दुसरा पालकांना विनंती परीक्षेला लग... जे इन्स्ट्रुमेंट तुम्हाला वापरायचे जो पेन वापरायचा आहे जी कंपास वापरायचे जे इन्स्ट्रुमेंट तुम्हाला वापरायची त्याची आजपासून तुम्ही सुरुवात करा त्या मी ह्या पेननीच लिहिणार आहे मी ह्या पेन्सिलनीच हे करणार आहे ती आजपासून जर सुरुवात केली तर तो पेन हातात आला ना ती तुम्हाला वाटेल की तुम्हा माझी परीक्षा चालू झालेली आहे आणि आई म्हणजे पूर्ण आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद